नमस्कार मंडळी, आज आपण आहोत गोकुळगाव येथे आणि या वर्षीचा Shimgotsav आपण आता पाहत आहोत. आणि ही श्री खेतुरपाल देवाची पालखी, मानाची पालखी Mandangad तालुक्यामधली. आज पालखी संपूर्ण तालुक्यामध्ये, तालुक्यातल्या गावांमधून फिरून आलेली आहे आणि आज आपण बघणार आहोत तो होम आणि पालखीची खुणा कशी शोधतात ते आपण आता पाहणार या व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर आजचा जो समारंभ आहे आपण पूर्ण शूट करत आहोत आणि उद्याचा जो आपल्याला समाप्तीचा कार्यक्रम असेल, थोडक्यात म्हणजे काय, गावातले सगळे मानकरी, त्याचप्रमाणे प्रत्येकाने ज्याने ज्याने जी जबाबदारी असते ती प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी जी जबाबदारी पार पाडली आहे त्यांचा सत्कार समारोह पण बघणार आपण. त्या आता आपण एक काम करूया, डायरेक्ट आता या क्षणाला आपण जे बघतोय ते आता होम पेटवलं जाईल. आणि आता बघा तुम्ही दिसतंय होमाच्या अवतीभोवती गाणी गायली जातात आणि होमाला फेऱ्या मारल्या जातात आणि आता होम पेटवतील, त्यानंतर खुणा शोधल्या जातील. मागच्या वर्षीचा Video आपल्या चॅनलवरती आहे, तो आपण त्याची लिंक मी ह्याच्यात देईनच आणि तो पण एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज लागेल की ह्या वर्षी जो मी शॉर्ट केलेला आहे आणि मागच्या टायमाला पूर्ण डिटेलमध्ये सगळ्या वाडीतले Video आहेत. चला तर मग. तर मंडळी, शिमग्याची सुरुवात बरेच दिवसा अगोदर होते. Mandangad गाव, वेशवी गाव, बलदा गाव, तसेच केंगवळ, कातळकोंड, कांटागाव, गुडेघर इथे फिरून झाल्यावर देवारे गावातील चार वाड्या तसंच केळशी फाटा इथे आल्यानंतर त्याच्यानंतर पालखी गावाच्या बाहेरील श्री सुहास काते यांच्या हॉटेलमध्ये येऊन तिचे आगमन होते आणि मग तिथे थोड्या वेळानंतर गावामध्ये पालखीचे प्रवेश होतं. आणि तसंच वरचा कोंड आणि संपूर्ण वाडी फिरून झाल्यानंतर तब्बल 2 दिवस लागतात. आणि हे झाल्यानंतर HomDahan म्हणजे आता जे आपण बघतोय तो क्षण, म्हणजे हे संपूर्ण गाव तसेच वाड्या फिरून झाल्यानंतर आजचा होम दहनाचा दिवस. आणि आपण आता हे बघतोय किती सुंदर पद्धतीने HomDahan केलेले आहे आणि फटाकेची उधळण आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असा उत्सव.
आणि भरपूर मजा असते. तर आता हे आपला होम झाल्यानंतर आपण खुणा शोधणार आहोत, ते बघूया. आणि मंडळी, कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पालखी समारोह, पालखी उत्सव केला जातो. आणि आता पालखीला होमाच्या भोवती फेऱ्या प्रदक्षिणा केल्या जात आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खुणा शोधायच्या आहेत. तर असाच हा सगळा उत्सव असतो आणि हीच खरी मजा असते. सगळे गावकरी सुट्ट्या घेऊन गावाला या उत्सवासाठी जमलेले आहेत. आणि आता आपण पुढे पाहूया. Video तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि आपली ही कोकणी परंपरा कशा पद्धतीने उत्साहाने साजरी केली जाते ह्याचा अनुभव आपण आज गोकुळ गावात घेऊया. चला तर मंडळी, आता आपण जे पाहतोय ते म्हणजे आता खुणा शोधतायत. खुणा शोधायची सुरुवात झालेली आहे आणि सर्वजण आता पालखीच्या आजूबाजूलाच असे उभे राहत आहेत, कारण की पालखी आता कुठे जिथे जाईल बघा, ही खुणा शोधायचं काम सुरू आहे. म्हणजे खाली बसून अगदी काही सांगता येत नाही, कारण की कसं आहे, एक अशी एक चमत्कारी शक्ती असते की मॅग्नेटिक म्हणू शकतो किंवा काही, म्हणजे पालखी आपोआप खाली बसली जाते. आणि मेन तर खेळ्यांचं सांगायचं म्हणजे एवढी वजनदार पालखी खांद्यावर घेऊन ही सारखी उठबस करणं आणि असंच चालत चालत शोधणं हे सोपं काम नाही आहे मंडळी. आणि हेच काम करत असताना म्हणजे ह्याच या खेळ्यांचा एक मोठा मान असतो. आणि हेच खेळी आनंदाने आपल्या देवाला खांद्यावर घेऊन गावोगावी फिरून झाल्यानंतर आज आपण पालखीचा खूण शोधायचा आपण सोहळा बघतोय. आणि इथे होमामध्ये काही गवत कांड्या टाकल्या जात आहेत, कारण की अजून तो प्रज्वलित व्हावा तोपर्यंत आपला इथे खुणा शोधायचा कार्यक्रम सुरूच आहे. तर असं करत करत आता अवतीभोवती कुठेही म्हणजे काय खूण ठेवली आणि कुठे ठेवली आहे हे शोधायला तर लागेल. आणि आता हे शोधायचं काम तर सुरू आहे आणि ती कुठे ठेवली हे कोणालाच माहिती नाही, म्हणजे सगळीकडे आता हे शोधण्याचं काम चालू आहे.
तर मंडळी, आता खुणा शोधून झालेले आहेत आणि आता ही आपली वरात काढतात. म्हणजे वरात अशी काढतात की बावला बावलीचं लग्न असतं, एक विरंगुळा आणि एक मनोरंजन म्हणून हे सगळं चालू असतं. आणि रात्रभर फुल गावामध्ये वाडीमध्ये धमाल असते. सगळेजण ढोल ताशाच्या झालच्या तालामध्ये नाचत असतात, फुल धमाल चालू असते. आणि अशा पद्धतीने हा आजची रात्र पूर्ण मनोरंजन आणि आनंदाने गावकरी घालवतात.
तर मंडळी, आजचा दुसरा दिवस आणि आता पालखीची जी आपण पालखी मिरवणूक केली पूर्ण 15-20 दिवस, त्याच्यानंतर आता देव आता आपल्या मेन गावाच्या बाहेर असलेल्या मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि तिकडे आता देवाचं मानपान करून आरती वगैरे करून देवाची पूजा व्यवस्थित करून देव आता आपापल्या जागी बसणार आहेत. आणि त्याच्यानंतर जर छोटासा आपला समारंभ असेल, ज्या लोकांनी जी जबाबदारी घेतली होती ती पार पाडली आहे, असंच थोडासा एक सत्कार बघू आणि हा Video इथेच थांबवूया. Video चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कमेंट देखील करा आणि Video शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तर मंडळी, आता देवाला मनसल्यानंतर परत एकदा मंदिराच्या परिसरामध्ये जी खुणा ठेवली आहे त्याला आता शोधणार आहेत आणि ती शोधून झाल्यानंतर एकदा व्यवस्थितपणे मंदिराच्या अवतीभोवती फेऱ्या मारल्या जातात आणि मग देवाला आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करून त्याची स्थापना केली जाते. आता हे बघताय, आता शरण शोधण्याचं काम सुरू आहे, ते शरण शोधतायत. आणि जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये रात्रीच्या क्लिपमध्ये पाहिलं तसंच आज पण आता हे शोधतायत आणि ते शोधून झाल्यानंतर आता शेवटचा हा जो कार्यक्रम आहे आपल्या समोर आहे. तर Video शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करायला पण विसरू नका. तशी गोकुळगावची पारंपरिक पालखी श्री खेतुरपाल प्रसन्न आणि अख्ख्या Mandangad तालुक्यातलं एक जागृत असं देवस्थान आणि मानाचं देवस्थान म्हणजे या तालुक्यातल्या गावागावांमध्ये खूप मोठ्या संख्येने लोक या देवाला मानतात. आता आपण पाहतोय एक ही कशी शरण शोधलं जाते आणि त्यानंतर मग बाकी इतर लोक पालखी घेतील, नाचवतील आणि त्याच्यानंतर पुढचं आपण बघूयात. चला.
तर मंडळी, आपण पाहू शकतो बघा, जी खुणा ठेवली होती ती सापडली आहे आणि बरोबर देवाने ते त्याच ठिकाणी जाऊन पालखी थांबली आणि खूण सापडली. आता इतर जण सगळेजण पालखी आपापल्या खांद्यावर घेऊन नाचवतील आणि पुढचं आपण दृश्य पाहूयात. चला.
हे गट्टू घेऊ काय मंदिरात नाही.
तर मंडळी, आता आपण बघणार आहोत ते छोटा मोठा सत्कार समारंभ, ज्यांनी ज्या ज्या व्यक्तींनी आपापले जबाबदारी पार पाडली या Shimgotsavat त्यांचा छोटासा सत्कार आणि त्याच्यानंतर पालखी मंदिरात जाईल, ते पण पाहूया.
अण्णा बनून आले. धन्यवाद दादा, तुमचा खूप दरवर्षी आम्हाला काही ना काही सपोर्ट असतो, खूप मोठा सपोर्ट असतो. तर एक एक तासांनी फोन करत असतात, सर्व अहवाल घेत असतात. त्याने आपला मनसणाऱ्याचा जो ड्रेस आहे आणि आपला सोंगाड्या ड्रेस तो आपले काशीनाथ दादा खेडेकर यांनी केला, तो खर्च केलाय.
मंडळी, सत्कार करण्यामागचा हेतू असा असतो, तो छोटा किंवा मोठा असं नाही, पण त्याच्यामागचं कारण असं असतं की हा एक प्रोत्साहन असतं एका प्रकारचं आणि हे एक ऊर्जा देणारं असतं.
त्यांचा सत्कार करतील कृष्णादादा कोदेरे.
तर त्या पद्धतीने आपल्या गोकुळगावचे हे सगळे गावकरी हे एकदम व्यवस्थितपणे हा सत्कार समारंभ करतात आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी, तसंच एका अर्थी आपण एका प्रकारे आपण बोलू शकतो की आपण त्यांचे कृतज्ञ म्हणजे आभार व्यक्त करतो.
तसेच तिचा खर्च रणजित कोदेरे यांनी केला आहे.
अशा पद्धतीचा एक सुंदर असं आपण एक छोटासा हा सोहळा बघतोय आणि ह्याच शिमगोत्सवामध्ये छान अतिशय सुंदर अशी प्रत्येकाने जबाबदारी पार पाडलेली आहे आणि आपल्या गोकुळगावचा Shimgotsav हा सुंदर प्रकारे छान पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडलेला आहे.
तसेच Ratnagiri हेमंत कोदेरे यांनी हातलागिरीचा खर्च केला आहे. जो निशाण असतो राऊंड, तो आपल्या हेमंत कोदेरे यांनी केला आहे. त्यांचा सत्कार करतो दत्तादादा खडेकर.
त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. आपले सर्व गोकुळगावचे रहिवाशांसाठी खूप खूप सर्वांचे आभार आणि धन्यवाद. अशा प्रकारचा छोटासा सोहळा आणि हा आपण पार पाडतोय आणि त्याच्यानंतर आपण बघतोय मंदिरामध्ये आपण पालखीचा प्रवेश करून स्थानपान करणार आहोत आणि त्या हिशोबाने या व्हिडिओचा शेवट देखील होईल. तर मित्रांनो, नक्कीच आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
तसेच.
तसेच आपण जो पालखीबरोबर सण लागतो सोमवारला, आपण त्यांच्याकडे सिद्धेश वाटे यांनी ते केलं आहे. त्यांच्या सत्कार करते प्रवीण ठाकरे. अरे हे त्यांना छोटासा मानधन पण देत आहे. सिद्धेश वाटे यांना मानधन पण छोटासा देत आहे.
चल, हात ठेवू नको तसं, खांद्यावर पटपट पटपट चालत जा.
अरे खेळांचा आमचा खेळ उतरावा, अरे खेळांचा हिरवी निली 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 निली.